जळगाव हा भाजपची ताकद असलेला मतदारसंघ. मागील पस्तीस वर्षांपासून इथं भाजपचा उमेदवार लोकसभेला निवडून येतोय. त्यामुळे यावेळी देखील इथली निवडणूक एकतर्फी होईल अशा चर्चा होत्या. पण यावेळी भाजपला त्यांच्याच विद्यमान खासदाराच्या नाराजीचा जोरदार फटका बसण्याची शक्यता आहे. त्याचं कारण म्हणजे जळगावचे विद्यमान खासदार उन्मेष पाटील यांचं तिकीट कापून भाजपने स्मिता वाघ यांना उमेदवारी दिली आहे. त्यामुळे उन्मेष पाटील नाराज झाले असून त्यांनी आज उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत हाती शिवबंधन बांधत ठाकरे गटात प्रवेश केलाय. सुरुवातीला नाराज झालेले उन्मेष पाटील हे जळगाव लोकसभेच्या उमेदवारीसाठी ठाकरे गटात प्रवेश करतायत असं वाटलं होतं. मात्र उन्मेष पाटलांनी ठाकरे गटात प्रवेश केल्यानंतर ठाकरेंनी उन्मेष पाटलांसोबतच ठाकरे गटात प्रवेश केलेल्या करण पवारांना जळगावातून उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे सर्वांनाच आश्चर्याचा धक्का बसलाय. पण आता जळगाव लोकसभेसाठी भाजपनं तिकीट नाकारल्याने बंडखोरीचा निर्णय घेतलेल्या उन्मेष पाटलांना ठाकरे गटाकडून उमेदवारी का मिळाली नाहीये? उन्मेष पाटील यांच्याऐवजी त्यांचे मित्र करण पवार यांना जळगावमधून तिकीट का देण्यात आले? उन्मेष पाटलांना पक्षात घेऊन ठाकरेंनी थेट Fadnavis विरोधी डाव कसा खेळलाय जाणून घेऊया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी नम्रता आणि तुम्ही पाहताय बोल भिडू. सुरुवातीला पाहूयात जळगाव मतदारसंघात कुणाची ताकद आहे ते. मागील काही वर्षात जरी राज्यातील राजकीय समीकरणं बदलली असली तरी जळगावमध्ये मात्र भाजपचीच सत्ता राहिली आहे. जळगाव लोकसभा मतदारसंघ हा जवळपास गेल्या पस्तीस वर्षांपासून भाजपच्या ताब्यात असलेला मतदारसंघ आहे. मधला एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव हा एक वर्षाचा काळ सोडला तर आठ वेळा इथून भाजपचा उमेदवार निवडून येतोय. जळगाव लोकसभा मतदारसंघात तीन शिवसेनेचे, दोन भाजपचे, एक राष्ट्रवादीचा आमदार आहे. मात्र आता शिवसेना आणि राष्ट्रवादीतील बंडानंतर जळगावमधील शिवसेनेच्या आमदारांनी शिंदेंना तर राष्ट्रवादीच्या अनिल पाटील यांनी अजित पवारांना साथ दिल्याने जळगावमध्ये सर्वार्थाने महायुतीची ताकद आहे असं म्हणावं लागतंय. मागच्या निवडणुकीत उन्मेष पाटलांनी सात लाखांपेक्षा जास्त मतदान घेऊन तब्बल चार लाख मतांनी काँग्रेसच्या गुलाबराव देवकरांचा पराभव केला होता. त्यामुळे मतदारसंघात भाजपची ताकद असली तरी उन्मेष पाटील यांची वैयक्तिक ताकद देखील नाकारता येत नाहीये. आता जळगावमध्ये उन्मेष पाटील यांची किती ताकद आहे ते देखील पाहूयात. जळगाव जिल्ह्यात शेतीवर आधारित असलेला वर्ग मोठा आहे. त्यातच जळगाव केळी उत्पादनासाठी फेमस आहे. अशावेळी उन्मेष पाटील यांनी शेतकऱ्यांना केळी पिकाचा विमा मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले होते. याशिवाय गिरणा मन्याड नदीजोड प्रकल्पासाठी केलेलं काम यामुळे जळगावमधील शेतकरी उन्मेष पाटील यांच्याशी जोडले गेलेले आहेत. जळगावमधील जळगाव शहर वगळता इतर पाच ग्रामीण विधानसभा मतदारसंघात त्यांचा प्रभाव आहे. दुसरा मुद्दा म्हणजे उन्मेष पाटील हे मराठा असून जळगावमध्ये जवळपास तीस ते चाळीस टक्के मराठा समाज आहे. त्यामुळे इथून कायमच मराठा उमेदवार निवडून येतोय. यासोबतच पी आर एस इंडिया या संस्थेने काही दिवसांपूर्वी लोकसभेत सर्वाधिक सक्रिय असणाऱ्या टॉप टेन खासदारांची यादी जाहीर केली होती. यामध्ये उन्मेष पाटील यांचा देखील सहभाग होता. पहिल्याच टर्ममध्ये उन्मेष पाटील यांचं नाव आल्याने त्यांचं कौतुक देखील झालं होतं. त्यातच या टर्ममध्ये उन्मेष पाटील यांचं चांगलं काम असताना देखील केवळ पक्षांतर्गत राजकारणामुळे उन्मेष पाटलांचं तिकीट कापण्यात आल्याने मतदारांमध्ये त्यांच्याबद्दल मोठ्या प्रमाणात सहानुभूती आहे. त्यामुळे या सहानुभूतीचं रूपांतर करण पवार यांना मिळणाऱ्या मतांमध्ये होऊ शकतं असं म्हणता येतंय. आता उन्मेष पाटील यांच्यासोबत करण पवार यांनी ठाकरे गटात प्रवेश केलाय. त्यामुळे अर्थातच उन्मेष पाटील आपली पूर्ण ताकद करण पवारांसाठी लावणार यात काही शंका नाही. पण ठाकरेंनी उमेदवारी जाहीर केलेले करण पवार नेमके कोण आहेत ते एकदा पाहूयात.
उन्मेष पाटलांचे मित्र असलेल्या करण पवारांना उद्धव ठाकरेंनी अचानक उमेदवारी जाहीर केली. माजी पालकमंत्री आणि शरद पवार गटाचे नेते सतीश पाटील हे करण पवार यांचे काका आहेत. याशिवाय करण पवार पारोळ्याचे माजी लोकनियुक्त नगराध्यक्ष आहेत, तर त्यांचे वडील जिल्हा परिषदेचे माजी सदस्य राहिलेत. त्यामुळे त्यांचा पारोळा, एरंडोल, भडगाव तालुक्यात चांगला जनसंपर्क आहे. करण पवार आधी राष्ट्रवादीत होते, मात्र त्यांनी नंतर भाजपमध्ये प्रवेश केला. भाजपकडून त्यांनी एरंडोल विधानसभेसाठी तयारी सुरू केली होती. मात्र भाजप शिवसेनेची युती झाल्याने त्यांची उमेदवारी डावलली गेली होती. आता त्यांना ठाकरे गटाकडून उमेदवारी मिळाली. त्यामुळे उन्मेष पाटील यांचा पाठिंबा, ठाकरे गटाची ताकद आणि त्यांचे काका आणि शरद पवार गटाचे नेते सतीश पाटील हे देखील करण पवारांच्या विजयासाठी प्रयत्न करताना दिसतील. त्यामुळे स्मिता वाघ आणि करण पवार यांच्यातील सामना चुरशीचा होण्याची शक्यता आहे. मात्र अशावेळी महत्त्वाचा मुद्दा म्हणजे उन्मेष पाटलांसारख्या तगड्या उमेदवाराला डावलून करण पवारांना उमेदवारी का देण्यात आली? तर याला आधीची मैत्री आणि नंतर झालेल्या वादाची किनारे. हा वाद आहे चाळीसगावचा. भाजपचे उन्मेष पाटील आणि मंगेश चव्हाण हे खरं तर कधी काळचे जवळचे मित्र. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजपने उन्मेष पाटील यांना प्रथमच उमेदवारी दिली. त्यावेळी मंगेश चव्हाण यांनी त्यांच्या प्रचाराची संपूर्ण जबाबदारी घेतली आणि उन्मेष पाटील विजयी होऊन आमदार झाले. त्यानंतर मंगेश चव्हाण उन्मेष पाटील यांच्यासोबतच असत. त्यामुळे उन्मेष पाटलांसोबत चव्हाणांचं देखील मुंबईत येणं जाणं सुरू झालं. त्या माध्यमातून मुंबईत त्यांच्या ओळखी वाढल्या. शिवाय उन्मेष पाटलांचे मित्र असल्याने राजकीय क्षेत्रात देखील त्यांच्या ओळखी निर्माण झाल्या होत्या. याच काळात गिरीश महाजन राज्याचे जलसंपदा मंत्री होते. त्यांची महाजन यांच्याशी देखील ओळख झाली. जिल्ह्यातील युवक असल्यामुळे व निवडणुकीत भाजपचे उमेदवार उन्मेष पाटील यांचा प्रचार केलेला असल्यामुळे महाजन यांच्याशी अधिकच जवळीक निर्माण झाली. एकूणच उन्मेष पाटील आणि गिरीश महाजन यांची आधीच मैत्री होती. त्यात मंगेश चव्हाणांचा देखील समावेश झाला आणि हे तिघे एकदम घट्ट मित्र झाले. मंगेश चव्हाण महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली पाऊल टाकू लागले होते. चव्हाण तरुण तर होतेच, पण त्यांचा धाडसी निर्णय घेण्याची क्षमता, त्यांचा हा गुण हेरून महाजन यांनी त्यांना पक्षात अधिक सक्रिय केलं. दोन हजार एकोणीस मध्ये लोकसभा निवडणुका जाहीर झाल्या. त्यावेळी जळगाव लोकसभेचे खासदार असलेले ए टी नाना पाटील हे वादात अडकल्याने त्यांची उमेदवारी रद्द झाली. त्यांच्या जागेवर आमदार स्मिता वाघ यांना उमेदवारी जाहीर झाली. मात्र पक्षाने ऐनवेळी उमेदवारी रद्द करून चाळीसगावचे आमदार उन्मेष पाटील यांना लोकसभेची उमेदवारी दिली आणि ते खासदार म्हणून निवडून देखील आले. मात्र उन्मेष पाटील लोकसभेला गेल्याने त्यांचा मतदारसंघ रिक्त झाला. त्यामुळे खासदार झालेल्या उन्मेष पाटलांनी त्यांची पत्नी संपदा पाटील यांच्यासाठी विधानसभेची उमेदवारी मागितली. त्याचवेळी मंगेश चव्हाण यांनी देखील पक्षातर्फे उमेदवारीचा दावा केला. त्यामुळे उन्मेष पाटील आणि मंगेश चव्हाण यांच्यात वाद झाला. तरी देखील मंगेश चव्हाण यांनी आपला उमेदवारीवर दावा कायम ठेवला. त्यावेळी गिरीश महाजन यांनी देखील चव्हाण यांना साथ दिली. महाजनांनी हायकमांड यांना देखील मंगेश चव्हाणांच्या उमेदवारीसाठी म्हणून त्यांना विधानसभेसाठी संधी दिली आणि मंगेश चव्हाण पहिल्याच प्रयत्नात निवडून देखील आले. आमदार झाल्यानंतरही या दोघांच्यातील हे संबंध कायम राहिले. गिरीश महाजन आणि एकनाथ खडसे यांच्यातील संघर्ष संपूर्ण जिल्ह्याला माहित आहे. या संघर्षात देखील मंगेश चव्हाणांनी महाजन यांची बाजू घेत खडसे यांच्यावर टीका देखील केली होती.
त्यामुळे प्रत्येक वेळी महाजनांची साथ देऊन मंगेश चव्हाण हे महाजनांचे विश्वासू बनलेत. मात्र यामुळेच आता उन्मेष पाटील यांचा मंगेश चव्हाण यांच्यावर रोष निर्माण झालाय. मंगेश चव्हाण यांनी महाजनांचे कान भरून दिल्यानेच महाजन आपल्या विरोधात गेले आणि आपलं लोकसभेचं तिकीट कापण्यात आलं असं उन्मेष पाटलांचं म्हणणं आहे. त्यामुळे आता काहीही करून उन्मेष पाटलांना मंगेश चव्हाणांचा पराभव करायचा आहे. मात्र उन्मेष पाटील जर जळगाव लोकसभा मतदारसंघातून लढले असते तर मात्र ते शक्य झालं नसतं. त्याचमुळे उन्मेष पाटलांनी करण पवारांना लोकसभेवर पाठवून स्वतः चाळीसगावमधून विधानसभा निवडणूक लढवण्याची रणनीती आखली आहे. त्यामुळे उन्मेष पाटील यांनी ठाकरे गटात प्रवेश करून मंगेश चव्हाणांना घेरण्याची रणनीती आखली असं म्हणावं लागेल. मात्र आता यातून उद्धव ठाकरेंनी नेमकं काय साधलंय ते देखील पाहावं लागतं. महाविकास आघाडी सरकारच्या काळात गिरीश महाजनांवर आरोप करण्यात आले होते. त्यावेळी चाळीसगावचे आमदार मंगेश चव्हाण यांचं देखील त्यात नाव आलं होतं. त्यावेळी एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती, ज्यामध्ये चव्हाण यांना का अडकवायचं तर मंगेश चव्हाण म्हणजे गिरीश महाजन आणि गिरीश महाजन म्हणजे देवेंद्र फडणवीस असं संभाषण त्या क्लिपमध्ये असल्याचा दावा फडणवीस यांनी केला होता. थोडक्यात मंगेश चव्हाण म्हणजे गिरीश महाजन असं म्हटलं जातं, तसंच महाजन म्हणजे देवेंद्र फडणवीस असं देखील म्हटलं जातं. गिरीश महाजन हे देवेंद्र फडणवीसांच्या अत्यंत जवळचे नेते म्हणून ओळखले जातात. जेव्हा जेव्हा देवेंद्र फडणवीस अडचणीत सापडतात तेव्हा गिरीश महाजन संकटमोचक म्हणून पुढे येतात. नाशिक येथून निघालेल्या शेतकरी मोर्चाला महाजन हेच सामोरे गेले होते. त्यानंतर मराठा क्रांती मोर्चाच्या वेळी देखील त्यांनी सरकार आणि मोर्चेकऱ्यांमध्ये मध्यस्थी केली होती. मराठा मोर्चात देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात वातावरण तयार व्हायला लागल्यानंतर महाजनांनी जरांगे यांच्याशी संवाद साधून मध्यस्थी करण्याचा प्रयत्न केला होता. आता उदयनराजे किंवा मोहिते पाटलांच्या भेटीला देखील तेच आले होते. त्यामुळे जेव्हा केव्हा फडणवीस अडचणीत सापडतात तेव्हा महाजन पुढे येतात. तसंच फडणवीस देखील महाजनांच्या बचावासाठी वेळोवेळी धावून येतात. अधिवेशनात ज्यावेळी विरोधकांनी महाजनांना घेरण्याचा प्रयत्न केला होता तेव्हा फडणवीसांनी महाजनांची बाजू घेत विरोधकांच्या टीकेला उत्तर दिलं होतं. त्यामुळे आता उन्मेष पाटील यांना पक्षात घेऊन Uddhav Thackeray महाजन आणि फडणवीसांना टार्गेट करण्याचा प्रयत्न करताना दिसतायत. त्यामुळे थेट फडणवीसांना डॅमेज करण्याचा प्लॅन ठाकरेंनी आखल्याचं दिसतंय. आता जळगावमध्ये भाजपच्या स्मिता वाघ विरुद्ध ठाकरे गटाचे करण पवार यांच्यात सामना होणार आहे. आता उन्मेष पाटलांचा पाठिंबा आणि महाविकास आघाडीची ताकद या जोरावर ठाकरे गट भाजपचा हा बालेकिल्ला आपल्या ताब्यात घेऊ शकेल का? तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि यासारख्या व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.